नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed CETचा निकाल स्कोअर कार्ड या टॅबवरती तुम्हाला पाहता येणार आहे. निकाल लागलेलाच आहे आणि अनेक कॅन्डिडेटना जे पर्सेंटेज आहे ते पर्सेंटाईलमध्ये आलेले आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आम्हाला गुण किती मिळाले हे आम्हाला पाहता येतील का? तर सगळ्यांना एकच विनंती, तर सध्या पर्सेंटाईलप्रमाणे गुण पाहता येत आहेत, तुम्हाला ॲक्च्युअल किती गुण मिळालेले आहेत ही पाहण्याची सुविधा नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील कॅन्डिडेट जे आहेत तर अजून एक प्रश्न विचारत आहेत की एकूण पासिंग किती पर्सेंटाईल हवे आहेत, की म्हणजेच पासिंग किती मार्क्सला असणार आहेत. तर याच्यामध्ये पासिंग मार्क्स असं काही नसतं. तर CET सेलमध्ये अगदी 1 पर्सेंटाईल असेल तरी देखील तुम्हाला प्रवेश मिळू शकतो आणि किंवा 100 पर्सेंटाईल जरी असले तरी दोन्ही कॅन्डिडेटना प्रवेश मिळतो. तर CET सेलमध्ये पास नापास अशी कोणतीच प्रोसेस नाही, सर्व काही जे आहे ते मेरिट लिस्टवरती डिपेंड असतं. तर लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मेरिट प्रत्येक कॉलेजेसनुसार लागतात तर त्याच्यानुसार ही B.Ed प्रवेश प्रक्रिया असते. तर याच्यामध्ये ज्यांना काही जणांना 9 पर्सेंटाईल असतील, 10 पर्सेंटाईल असतील, त्यांनी नाराज होण्याचं काहीच कारण नाही आहे. महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज खूपच रेअर आहेत आणि इतर सर्व कॉलेजेस आहेत ते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. तर अशा ठिकाणी तुम्हाला कमी पर्सेंटेज असेल तरी देखील तुम्हाला ॲडमिशन मिळून जाणार आहे. तर लक्षात घ्या, पास नापासाचं काही नाही आहे, केवळ परीक्षा अटेम्प्ट करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला B.Ed प्रवेश मिळेलच, कोणतं ना कोणतं तरी B.Ed college तुम्हाला मिळणार आहे. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी किती पर्सेंटेज हवे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर गव्हर्नमेंट कॉलेजची संख्या पाहता खूपच कमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, प्रत्येक जिल्ह्यानुसार एक किंवा खूपच रेअरली गव्हर्नमेंट कॉलेज आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये जर ॲडमिशन मिळवायचं असेल तर कमीत कमी 85+ मार्क हवे आहेत. तर लक्षात घ्या की कॅटेगरी अंतर्गत, तर लक्षात घ्या की SC ST अंतर्गत जर विद्यार्थी असतील तर यांना याच्यापेक्षा कमी मार्क्स असतील तरी देखील त्यांचा प्रवेश होईल. ओपनमधील जर कॅन्डिडेट असतील यांना मात्र याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेश हवा असेल तर 85 पर्सेंटाईलच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण असतील, 90पेक्षा जास्त गुण असतील तर उत्तम. तर यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या जिल्ह्यानुसार गव्हर्नमेंट कॉलेज तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत आणि मागील वर्षाचा किती कट ऑफ लागला तर हे देखील तुम्हाला पाहून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा वापर तुम्हाला अंदाज काढण्यासाठी होऊ शकेल. तर याबद्दल संपूर्ण माहितीपर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.